नमस्ते देवी और सज्जनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर आज मी माझ्या गावी आलेली आहे. risod आहे माझं गाव. तर चला आज मी तुम्हाला risodची सैर करवणार आहे. तर चला मग बघूया. हो, या ना, इथून या.
काय
आमचं गाव आहे risod. आणि बघा हे आमच्या मैत्रिणी आहेत. बहीण बाबा risod. चला यायला का द्या अमरदास बाबा.
मला नाही बोलता येत.
ते आता ते सवय झालेली आहे डॉक्टर बाईला, बोला ते ते व्यवस्थित जाते ना मग.
हा, हे घ्या.
हा. तर हे आहे आमच्या risodचं अमरदास बाबाचं मंदिर. तर बघा इथे अमरदास बाबाच्या मंदिरामध्ये हे बारा ज्योतिर्लिंग आहेत, खूप प्राचीन अशा.
पाहिलंच नाही
मस्त का?
आता शिवलिंग आहे ना, मस्त शिवलिंग आहे.
हा
चप्पल काढून ठेव रे.
तिथं हो
जा ना.
बाबाचं ते असं का? अरे वा, रितेश तर मस्त बाबा पूजा करते है ना? रितेश म्हणलं अरे वा. हा कर गुड्डी वाजव वाजव मी तो जा. तर बघा इथे हे मंदिर आहे, खूप जुनं असं मंदिर आहे आणि सगळं बांधकाम दगडाचंच आहे. हा बस बस. हा.
हे पण किती मस्त केलंय गोल शेवंतीचं पाणी.
येऊ का फुलीजवळ इकडं तर पहा.
कसं टाकते.
या ते इथं काय करायला तिकडं करायचं ते अमरदास बाबाच्या तिथं. हो. कोण आहे? काय राहतं? दीदी त्या त्या तो हे आहे ना त्या
खाली गेला का तू?
तिथे जाऊन काढ त्याचा. धर, काढ तू काढ. हं.
हा, आता नाही उभा जाऊ
अरे इकडून इकडून अलीकडून हं, तसं काढ.
पोच द्यायचं काम नाही सांगत.
सिद्धेश्वर बाबा की जय.
हा.
सिद्धेश्वर बाबा ते लाल.
आवडेल.
पण हे हनुमानाचं मंदिर यावे दाखते का?
झाड तोडलं
बापरे.
तिचा जीव गोंधळून आला, म्हणजे कापलं बाई ते. ती तेव्हाच हो बाई अं, जत्रा होती का तेव्हाच पिरियड मध्ये.
हे कापलं झाड आणि एवढ्या ह्याच्यातून म्हणजे लहान ह्याच्यातून निघत ना.
म्हणजे तिचा जीव लगे ते लय आरडाओरडा करू लागली
का कुठे गेला?
हे काय आसरा आहे ना?
आता अडकल्यामुळे ते.
हं.
हे निघे ना काऊन नाही?
असं पाय, असं करायचं असं.
आसरा आहे.
जावळ गिवळ देतात ना, हे पाय नाही येत ना लहान लेकराचं.
पाळणा ज्याला बाळाला नसेल त्याला पाळणा पण दाखव बाळा
की असं. हं, हे दाखव
झाडाला.
लटके वेल.
ते काय जावळा गिवळा लटके ते.
हम्म. हे मन्नतवालं झाड आहे. ज्याला मुलं वगैरे होत नाहीत तर ते इथे मन्नत पूर्ण झाली की असं पाळणा बांधून जातात है ना.
हा
नारळ कसं फोडायचं?
नारळ समोर
हे रे फोटो कसा निघते?
वरी कर, फोटो नसते निघत त्याचा.
त्याचं शूटिंगच घ्यायचंय ना.
शूटिंगच घे, मग त्याच्यातून फोटो काढता जातात.
मूर्ती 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 हनुमान हनुमान.
सोडू नका, पाय पडसा.
या लोकांना यायला गार्डन मध्ये पोरं ज्ञान गार्डन मध्ये.
चला ना, आपण बी जाऊ ना आता. हा, ते ले
थांबा रे.
इथे काय, इथे रोजच प्रसाद देतात ना?
हो नाही, प्रसाद असतो रोज भाविक
हम्म.
प्रसाद प्रसाद
भक्तांना.
हा,
प्रसाद प्रसादासाठी.
हो असते प्रसाद अन्न क्षेत्रात.
ते रोज प्रसाद वाटला जातो. जे जरूरतमंद आहेत ना, त्याला फ्रीमध्ये इथे प्रसाद असतो रोज. धर पल्लवी, काय काय बोलते चाल.
<laughs> हम जा रहे गार्डन की तरफ. <laughs>
जा रे गार्डन की तरफ. इकडून वाटते.
समोरून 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 इकडून इकडून.
आ, इकडं इकडं दीदी.
आगे से
तुम्ही काही व्हिडिओ कॉल करा, मग तिथं तुम्ही हात लावून विचार पाहिजे काय तुम्हाला सांगितलं सांग. आपल्या जरा भारी बी चालतात
ए, थांबा रे.
यहाँ पे शॉप लगे हुए हैं.
अरे पाचशे रुपये चालते. पोरी झाल्या खुश. पोरी म्हणे आज आम्हाला काय नाही, म्हणे चक्राची बाहेर.
हम्म ये गार्डन है, गंगा माँ उद्यान रिसोर्ट.
सांगते. हा,
हम गार्डन में जा रहे हैं. मराठी.
अर्धा हिंदीत होईल, अर्धा मराठीत होईल.
कोण आहे लेकरं?
<laughs>
लेकरं मन समजावणी करायची आपण मस्त.
ते लेकरं पहा बरं, पडाय झडायत कोण.
नाही
नाही ते पळायला काहीच नाही, लय मस्त आहे ते. वरी चढायचं, डबल खाली उतरायचं.
पुन्हा गर्दी नाही आता काय नाही.
आता इथून पुढं गर्दी होती ना संध्याकाळची.
एक गर्दी होस तर सगळं खेळून घ्या.
असं उभी राह अशी. होय गुड्डी.
मी राहते.
अरे भगवान.
वरी नाही.
मला काही एवढं उभं
ते उंच आहे ना,
हा, ते उंच आहे ना. जा तू, हायटेड आहे ना, जा.
त्याच्यावर उभं राहायचं. हा त्याच्यावर उभं राहायचं तरी बी त्यात येते.
असं
बरं
हम्म, मस्त.
हम्म मस्त आहे.
हा, ते पण ते ते मागच्या साईडनं पाहिजे, पण मग आपल्याला पंख दिसतात.
जमलं आता. पण मागच्या साईजवर ते ठेवलं नाही त्या ना सिस्टीम
जाय जाय तू, जाय तू, हायटेड आहे ना. दे आला ना.
सारखेच येतात.
मा घेतला का फोटो?
हो,
फोटो का शूटिंग हे नाही ग.
नाही येत.
तिचं पण नाही का नो?
हा.
काऊन? चला खेळा, कुठे खेळता?
चला आम्ही खेळून येतो झोके
या झोके घेऊन.
राहा, तुम्हाला काढायचा का?
बसा
ए, एकदा पोरी हो, इथं या इथं.
या मोराजवळ मोराजवळ काढ, मोराजवळ छान वाटतं.
बस इथं.
घसर घसर दमाना ये रितेश. अरे वा, हम हा गार्डन हे बाबा गार्डन.
जिराफ जिराफ येतात मस्त.
हो, आता आपण इथं बसू.
हा, असं बसू आपण.
अरे बापरे, एवढं नका.
अरे आरामान रे बापा.
चांगले केले, सुंदर. मोटू पतलून हे. ये इकून ये ना, इथं इथं उभी राह. आय पल्लवी, मोटू पतलू. <laughs>
मोठी पतलू.
पण ते गलत झालं, तिकून बंदूक दाखवायला.
नाही, हे याच्यामध्ये उभं राहायला लागत होतं. इकडून मोटू, इकडून पतलू.
हो. अरे हा, मोटू पतलू की जोडी.
मोटू पतलू. काय चालली होती वायश्री.
हा, मीचा फोटो वाजू कसा यायला यायला.
कुठे लय मस्त निवडायला.
लय मस्त यायला तो असा मोकला झाड.
हा होय, तू तिथं
तुम्ही पतलू कोण वा?
तू मोटू जोड आहे, ती इथं पतलू. ती इथं इथं आहे ना म्हणतात.
अशी का?
हम्म.
हम्म.
हात द्यायचा ते असं मला चांगलं वाटते ते. असं वाटते की ते ते खरोखर वाटा आहेत ना बरं भावले ते.
हा, खरोखर बनवले आले चांगले. या ते कुठे गेला ते रितेश कुठे?
दिला.
तो त्या याच्यात गेलता बाई मग. तिच्या आय- हे कशासाठी त्या डबल लेकर
ए, लय खेळा वाटायला लागलं.
चल आपण बाहेर निघलं की मग येतात ते.
हा.
येतात ते बाहून.
धर म्हणा, गार्डन बघून झालेलं आहे, निघालो घराकडे.
आले मंदिरात बसले. हो, ते काय करणार? नाही काय असलं ना.
हम्म, कर हाय कर,
हाय.
हाय करा रे हाय. तर कोणताही चाट House.
Chaat house.
तर आम्ही आता नाश्ता करायला चाट हाऊस मध्ये आलेलो आहे. बरं तू याच्याबद्दल चाट हाऊस.
फेमस फेमस डिशेस मिळतात इथे.
हा.
South Indian.
हम्म. कोणत्या गावामध्ये आहे रेस्टॉरंट?
एक risod इथे नाश्ता मिळते खूप चांगला. हो, येतो येतो. ते अमरदास बाबाला गेलो होतो.
ये तू.
हो, फिरत फिरत.